राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच लासूर स्टेशन पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक 30 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, आज कांद्याच्या भावामध्ये घसरण ही सर्वच बाजार समितीमध्ये दिसून आलेली आहे. तर पाहूयात काय भाव नेमके होते. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 814 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3501 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3901 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सायखेडा येथे 224 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3550 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3608 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे 692 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3525 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3735 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचूर येथे 371 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3450 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3712 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नेपाळ येथे 403 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3500 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3650 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर चांदवड येथे आज सरासरी कांदे 3450 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3622 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 3350 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त 3699 रुपये क्विंटलपर्यंत विकली. मनमाड येथे सरासरी कांदे 3269 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3456 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नामपूर येथे सरासरी कांदे 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. वणी येथे सरासरी कांदे 3565 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3750 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 2931 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त 3141 रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात सरासरी 2370 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2552 रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे सरासरी कांदे 3250 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3540 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोल येथे सरासरी कांदे 3350 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3576 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक येथे सरासरी कांदे 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुंगसे येथे सरासरी कांदे 3150 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3550 रुपये क्विंटलपर्यंत विकला. कळवण येथे सरासरी कांदे 3401 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3850 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासूर स्टेशन येथे सरासरी कांदे 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3675 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासूर स्टेशन येथे 338 वाहनांची आवक आली होती. तर गंगापूर येथे सरासरी कांदे 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3780 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 2800 रुपयापासून 3600 रुपये क्विंटलपर्यंत विकली. बदला डागेमाल 500 रुपयापासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. पारनेर येथे आज 11,205 गोण्यांची आवक आली होती. 4-5 लॉट 3,900 ते 4,000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल 1 नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे 3,500 ते 3,800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 2,800 ते 3,400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 2,100 ते 2,700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 1,500 ते 2,000 रुपये क्विंटलपर्यंत आज पारनेर येथे विकले आहेत.